सांगलीत कृष्णामाई महोत्सव समिती आणि शिवसेनेकडून जलसमाधी आंदोलन. कृष्णामाई महोत्सवासाठी दिलेल्या आर्थिक मदतीच्या आश्वासनाची अद्याप पूर्तता न झाल्याने संतप्त झालेल्या कृष्णामाई महोत्सव समिती, शिवसेना पक्ष व विविध सामाजिक संघटनांच्या वतीने गुरुवारी सांगलीत कृष्णा नदी पात्रामध्ये जलसमाधी आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे यांनी केले. आयर्विन पुलाजवळील कृष्णा नदी पात्रात शिवसेना कार्यकर्ते, महोत्सव समिती सदस्य आणि अन्य पदाधिकाऱ्यांनी उतरून निषेध नोंदवला. आंदोलनकर्त्यांनी महापालिका प्रशासनाच्या आणि तत्कालीन अधिकाऱ्यांच्या भूमिकेचा तीव्र शब्दात निषेध केला. कृष्णामाई महोत्सव संपल्यानंतर चार महिने उलटून गेले तरी महापालिकेने निधी अदा केलेला नाही. याआधी अनेक वेळा निवेदने दिली, परंतु केवळ आश्वासनांवरच थातुरमातुर उत्तर दिलं जात आहे. प्रशासनाने दिलेला शब्द पाळावा, अन्यथा हे आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल, असा इशारा चंडाळे यांनी दिला आहे.
कृष्णामाई महोत्सवावर स्थानिक प्रशासन महापालिकेचं ज्यांनी अन्यायकारक भूमिका घेतली त्याच्या विरोधात आज या ठिकाणी कृष्णामाई पुत्र या नात्यानं व संबंधित सांस्कृतिक, सामाजिक, क्रीडा क्षेत्रातल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी जल समाधी आंदोलन करण्यात आलेलं आहे. जोपर्यंत त्यांना न्याय मिळणार नाही, आम्ही स्वस्थ बसणार नाही.